अमरावती येथील विभागीय संदर्भ सेवा अर्थात सुपर स्पेशालिटी रुग्णालयामध्ये 4 वर्षाच्या बालिकेवर अत्यंत महत्त्वपूर्ण आणि आव्हानात्मक अशी श्रवण प्रत्यारोपण शस्त्रक्रिया यशस्वीरित्या पार पडली आहे. ही शस्त्रक्रिया सार्वजनिक आरोग्य विभागातील तिसरी यशस्वी श्रवण प्रत्यारोपण सर्जरी ठरली. या बालिकेकरिता ऐकण्याच्या नव्या जगाची दारे उघडली आहेत. ही 4 वर्षाची बालिका वर्धा जिल्ह्यातील आष्टी येथील रहिवासी असून ती जन्मतः ऐकण्यास अक्षम होती. बालिका 9 महिन्याची झाल्यानंतर कुटुंबियांना तिच्या श्रवण अक्षमतेची जाणीव झाली. नातेवाईकांनी नागपूरसह विविध खासगी रुग्णालयामध्ये उपचारासाठी प्रयत्न केले, मात्र आर्थिक परिस्थिती कमकुवत असल्याने उपचार शक्य झाले नाहीत. दरम्यान प्रसार माध्यमातून सुपर स्पेशालिटी या रुग्णालयात यशस्वी झालेल्या श्रवण प्रत्यारोपण शस्त्रक्रियांची माहिती मिळाल्यानंतर कुटुंबियांनी बालिकेला अमरावती येथील सुपर स्पेशालिटी हॉस्पिटलमध्ये दाखल केले. रुग्ण 4 वर्षाची असल्याने महात्मा ज्योतिबा फुले जन आरोग्य योजनेचा लाभ मिळू शकला नव्हता. यामुळे त्या संपूर्ण शस्त्रक्रियेचा निधी अमरावती जिल्हा नियोजन समितीच्या माध्यमातून उपलब्ध करून देण्यात आली. सर्व वैद्यकीय तपासणीनंतर दिनांक 5 फेब्रुवारी 2026 रोजी अत्याधुनिक तंत्रज्ञानाच्या साहाय्याने स्मार्ट नेव्हिगेशन आणि कन्व्हेन्शनल तंत्र वापरून ही शस्त्रक्रिया यशस्वीरित्या पूर्ण करण्यात आली. ही जटिल शस्त्रक्रिया वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर अमोल नरोटे यांच्या मार्गदर्शनामध्ये इंदिरा गांधी वैद्यकीय महाविद्यालयाच्या ENT विभाग प्रमुख डॉक्टर जीवन वेदी यांच्यासह तज्ज्ञ डॉक्टरांच्या चमूने यशस्वी केली. या यशस्वी शस्त्रक्रियेमागे ENT surgeon, neurophysician, बालरोग तज्ज्ञ, ऑडिओलॉजिस्ट, बधिरीकरण तज्ज्ञ, नर्सिंग स्टाफ, तांत्रिक व प्रशासकीय कर्मचाऱ्यांचे मोलाचे सहकार्य लाभले. सार्वजनिक आरोग्य विभागातील ही यशस्वी शस्त्रक्रिया अनेक गरजू कुटुंबासाठी एक आशेचा किरण ठरला आहे.
नाम अब्दुल्ला शाह है. मैं वर्धा जिला आष्टी तालुका पेडामतपुर से आया हूँ. मेरी बच्ची है माहिनूर परवीन, जो जन्मजात मूकबधिर है, जिसे सुनाई नहीं देता है और बोल नहीं पाती है. ये सर करीब 9 महीने की थी तब जैसा इसके सामने कुछ भी बर्तन वाटी वगैरह गिरती थी तो रिएक्ट नहीं करती थी, तो मुझे ऐसा लगा कि जैसे इसको सुनाई नहीं देता है. तो मैंने इसके चेकअप करने के लिए इसको नागपुर जैसा मेवा हॉस्पिटल में पैदा हुई थी, तो वहाँ से डॉक्टर्स का पता लेने के बाद में दवाखाना गया और ENT department में इसका चेकअप कराया. तो वहाँ से मुझे पता चला कि ये सुनाई नहीं देता है इसको. तो उस हिसाब से सर ने मेरे को सजेस्ट किए कि इसका CochlearImplant करना चाहिए करके वहाँ के. तो प्राइवेट दवाखाना था सर, जहाँ खर्चा कम से कम 9 से 12 लाख रुपए का खर्चा बताया गया था मुझे. तो मेरी सर कैपेसिटी नहीं थी इतना पैसा खर्चा करने की, तो मैं उसको वही रोक दिया. तो मैं अपने मदद के लिए थोड़ा मतलब लोगों से ट्राई किया, किसी ने मेरी मदद नहीं की.
ऐसा कोशिश करते करते 3 से 4 साल मेरा ऐसी बच्ची पर से निकल गया. आज मेरी बच्ची 4.75 साल, 5 साल के करीब होने को आ गई. तो यहाँ अमरावती ज़िले से एक वीडियो वायरल हुआ सुपर हॉस्पिटल का, जिसमें डॉक्टर मेंढे सर है और वो बता रहे हैं कि हमारे यहाँ जैसा CochlearImplant होता है और भी बच्चे आए जो सुन नहीं पाते हैं, बोल नहीं पाते हैं, वो आके यहाँ पे अपना CochlearImplant करवा सकते हैं. तो वीडियो देखने के बाद में हम यहाँ पे आए और सर से हमारी मुलाकात हुई. मुलाकात होने के बाद में सर ने हमें अच्छे तरीके से गाइडेंस किया और बताया, आप जैसा इसके लिए स्पीच थेरेपी दीजिए, CochlearImplant के पहले उसका जो सर्टिफिकेट वगैरह चाहिए वो सब हम लोगों ने क्या बोलते जमा किए. उसके बाद में सर के पास में देने के बाद में सर ने हमें आश्वासन दिया कि हम इसका जल्द से जल्द CochlearImplant कर देंगे और इन सर ने हमारे बच्ची का CochlearImplant कर दिया और आज हमारी बच्ची इंशाअल्लाह कुछ दिनों के बाद में सुनने और बोलने लग जाएंगी. मैं सभी को यही संदेश देना चाहूँगा, जिस जिस भी माँ बाप के बच्चे जो सुन और बोल नहीं पाते हैं वो, और जिनकी कैपेसिटी नहीं है कि वो पैसा खर्च कर सकते हैं, वो सुपर हॉस्पिटल में आए और अपने जो बच्चे मूक बधिर हैं, जो सुन नहीं पाते, बोल नहीं पाते, उनका यहाँ पे आके फ्री इलाज करें. मैं सर मेंढे सर का और यहाँ की उनकी पूरी टीम का धन्यवाद करना चाहूँगा और उस वीडियो का भी जो वायरल हुआ, जिन्होंने वायरल किया और जिसने मुझे सजेशन दिया कि यहाँ पहुँचो, उन सभी लोगों का धन्यवाद करना चाहूँगा.
नमस्कार, मी डॉक्टर मंगेश रामभाऊ मेंढे, विशेष कार्यकारी अधिकारी, विभागीय संदर्भ सेवा रुग्णालय, अमरावती. आपल्या इथं हे तिसरी CochlearImplant शस्त्रक्रिया झालेली आहे. मेहरून परवीन, राहणारे आष्टी, डिस्ट्रिक्ट वर्धा या जिल्ह्यातून हे जवळपास 4.75 वर्षाची बालिका, जे जन्मतः मूक बधीर होती, तिला बोलता नव्हते, तिला ऐकू येत नसल्यामुळे तिला बोलता नव्हतं येत. आणि सदर रुग्णांच्या आईवडिलांनी जे आमच्या एक दोन शस्त्रक्रिया झाल्या होत्या, त्याचे जे पब्लिसिटी झाली होती, त्याचे जे व्हिडिओ हे झाले होते, व्हायरल झाले होते, त्या पाहून ते वर्धा जिल्ह्यातून इथं शस्त्रक्रियासाठी आले होते. आणि ते लहान असताना 9 महिन्याच्या झाल्यानंतर त्यांना समजलं की हिला ऐकू येत नाही. त्यांनी नागपूरमध्ये भरपूर ठिकाणी उपचार केले होते, पण CochlearImplant हे महागडी शस्त्रक्रिया असल्यामुळे त्यांचे आर्थिक परिस्थिती कमकुवत असल्यामुळे ते शोधत होते की असं रुग्णालय की जिथं आपल्याला सगळं फ्री मिळेल, निःशुल्क आपल्या सगळ्या गोष्टी होतील. आपले जे शस्त्रक्रिया 2 झालेले आहेत ते जिल्हा नियोजन समितीमधून आपल्याला जे CochlearImplantसाठी जे निधी मिळाला होता त्यामधून आपण हे त्यांची फ्री म्हणजे निःशुल्क शस्त्रक्रिया हे सार्वजनिक आरोग्य खात्यामध्ये हे तिसरी झालेली आहे. तर हे शस्त्रक्रिया दिनांक 5/2/26ला करण्यात आलेली आहे. आणि CochlearImplantसाठी नागपूरचे इंदिरा गांधी वैद्यकीय महाविद्यालयामधील सुप्रसिद्ध असे ENT तज्ज्ञ, cochlear implant surgeon doctor Jeevan Vedi sir आणि त्यांचे सहकारी कर सर आणि मी, आम्ही असे हे शस्त्रक्रिया यशस्वी प्रकारे पार केलेली आहे आणि चांगल्या प्रकारे शस्त्रक्रिया झालेली आहे.
काही दिवसातच त्यांना आम्ही आउटर प्रोसेसर लावणार आहे आणि ते लावल्यानंतर तिला ऐकू येणे सुरू होईल. ऐकू जेव्हा आल्यावर तिला स्पीच थेरपी करून मग तिला नंतर बोलणेसुद्धा सुरू होईल. हेच करणार आहे की जसं तुम्हाला माहीत पडलं की बुवा मुलांना ऐकू येत नाही, तर लवकरात लवकर तुम्ही ENT तज्ज्ञ आणि ऑडिओलॉजिस्टला संपर्क साधावा, जेणेकरून पुढच्या तपासण्या करून या रुग्णाला हेअरिंग एड लावण्यात येईल किंवा मग कॉक्लिअर इम्प्लांट हे शस्त्रक्रिया करण्यात येईल, याच्याकडे वाटचाल करून मग असे जर रुग्ण मिळाले आणि कोणाला जर ऐकू येत नसेल आणि बोलता येत नसेल, त्यांनी आमच्याशी संपर्क करावा. विभागीय संदर्भ सेवा रुग्णालय अमरावती हे याच्यासाठी सज्ज झालेले आहे की कॉक्लिअर इम्प्लांट शस्त्रक्रिया इथं पार पडतात.